खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, जगाचा पोशिंदा मायबाप शेतकरी काळ्या मातीत सोनं पिकवतो आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या ताटात दोन वेळचं जे काही अन्न पडतं त्याला आपल्याला शेतकऱ्याला खरं म्हणजे त्याच्या मेहनतीमुळे आपण हे सगळं पाहत असतो. मी देखील स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. काळ्या मातीशी देखील माझी नाळ जुळलेली आहे आणि शेतात म्हणतात पिकं तरारली तर मुखावर येणारा हसू आणि मातीमोल झाली तर येणाऱ्या अश्रूंची आपल्या सगळ्यांनाच जाणीव आहे. आता आम्ही गेल्याच आठवड्यामध्ये मी आणि देवेंद्रजी गेलो होतो आपल्या मौदामध्ये, तिकडे बघितलं धानं कापून ठेवलं होतं धानाचं पीक आणि पाऊस पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी घरामध्ये नेले असते त्यांनी त्याचं सुरक्षितपणे ठेवले असते, पण त्याला इलाज नाही आणि म्हणून ते अशा प्रकारच्या शेतकऱ्यांची देखील अवस्था आपण पाहतो. आणि विजयरावांना मी सांगतो की चहापेक्षा शेतकऱ्यांचे अश्रू जास्त महत्वाचे आहेत असं आपण म्हणालात. विरोधकांनी शेत चहापानावर बहिष्कार टाकला होता, पण शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हा मुद्दा आमच्यासाठी विजयराव फक्त चहापानापुरता किंवा अधिवेशनाच्या काळापुरता मर्यादित नाही, तर आपल्या सगळ्यांना शेतकऱ्यांबद्दल, त्यांच्या प्रश्नांबद्दल, त्यांच्या भवितव्याबद्दल आपल्याला सगळ्यांनाच काळजी आहे, सत्ताधारी पक्ष असू द्या, विरोधी पक्ष असू द्या. आणि म्हणूनच गेल्या दीड वर्षामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय आम्ही आपल्या सरकारने बळीराजाला तब्बल चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची मदत केलेली आहे गेल्या दीड वर्षामध्ये. त्याचा तपशील मी पुढे सांगणार आहे, परंतु आजवरची ही सर्वाधिक आणि विक्रमी मदत आहे, मी हे खात्रीने या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि खरं म्हणजे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत करणं हे सरकारचं कर्तव्य तर आहेच, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांना सरकारकडे मदत मागावी लागू नये अशी परिस्थिती निर्माण करणं ही देखील आपल्या सरकारची जबाबदारी आहे. एवढ्या वर्षामध्ये आपण अशी परिस्थिती निर्माण करू शकलो नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सरकार मदत करतं, त्यामध्ये आपण काही आम्ही काहीतरी मोठं केलंय असं म्हणण्याचं कारण नाही, तसं मी म्हणणारही नाही. कारण शेवटी शेतकऱ्यांना सरकारच्या मदतीविना स्वतःच्या पायावर आपण का उभं करू शकलो नाही याचा विचार मी पुन्हा एकदा सांगतो की आपण सर्वांनीच केला पाहिजे असं मला वाटतं. आपलं सरकार, आमचं सरकार त्या दिशेने प्रयत्न करतंय, ठोस पावलं उचलतंय आणि त्याचा तपशील देखील मी या ठिकाणी पुढे मांडणार आहे. राज्यात सत्ता आल्यानंतर गेली दीड वर्ष ऊन पावसाच्या तडाख्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलेलो आहे. त्यांच्या समस्या समजून घेत त्यावर उपाययोजना करत आहोत आणि पुढेही आपण करणार आहोत. त्याच्यामध्ये आपली जबाबदारीच आहे. आसमानी संकटाच्या बाबतीत आपण सगळेच हतबल असतो, पण आसमानी संकटानंतर बळीराजावर पूर्वीप्रमाणे अध्यक्ष महोदय सुलतानी संकट येऊ नये याची खबरदारी आम्ही सत्तेत आल्यानंतर पहिल्या दिवसापासून घेत आहोत. पूर्वीप्रमाणे म्हणजे कधी ते आपल्याला माहित आहे, बळीराजालाही माहित आहे, ते सुलतानी संकट आम्ही आता मोडीत मोडीत काढलेलं आहे. मला खात्री आहे की आसमानी संकटातून आपण निश्चितपणे शेतकऱ्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय आणि करणार आहोत. दिवंगत रानकवी नादो महानोर यांनी म्हटले, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे, हे आपल्या महानोर यांनी म्हटलंय. आणि म्हणून बळीराजाच्या आयुष्यातही असंच चैतन्य यावं या दिशेने आम्ही प्रयत्न सुरू केलेले आहेत. या सभागृहात बसलेले अनेक सदस्यही माझ्याप्रमाणे शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत. गेल्या काही वर्षापासून निसर्गचक्र बदलतंय. अल निनो इफेक्ट असेल, ग्लोबल वॉर्मिंग असेल, क्लायमेट चेंज असेल, असे यामुळे अवेळी येणाऱ्या पावसाचं प्रमाणही वाढलंय. त्याचबरोबर क्लायमेट चेंजमुळे कमी दिवसात भरपूर पाऊस पडतो, हेही आपण गेल्या काही वर्षामध्ये पाहतोय. आणि एकीकडे अतिवृष्टी तर दुसऱ्या भागात दुष्काळ, कधी अवकाळी पाऊस, कधी गारपीट, अशी स्थिती गेली काही वर्ष सातत्याने या ठिकाणी निर्माण होती आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेली पिकं वाया जातात तेव्हा त्याची वेदना आपल्याला कळते. आणि मगाशी मी म्हणालो की जसं आम्ही दोघंही देवेंद्रजींनी आम्ही मगाशी गेल्या आठवड्यात गेलो होतो, हातातोंडाशी आलेलं पीक कापलेलं होतं आणि घेऊनच जायचं होतं, पाऊस पडला. आणि म्हणून जेव्हा अशा प्रकारचा त्यांचा जो काही आत्मविश्वास आणि आत्मसन्मान कुठेही ढळणार नाही याची देखील सरकारने वेळोवेळी काळजी घेतली पाहिजे, ती आम्ही घेतोय. दोन हजार एकोणीस नंतर अध्यक्ष महोदय अडीच वर्ष सत्तेत असलेले आणि आता आमच्या सरकारवर शेतकऱ्यांच्या समस्याबाबत टीका होती आहे, आरोप करतायत. पण जेव्हा अडीच वर्ष सत्तेमध्ये त्या काळात मी होतो, दादाही होते, परंतु म्हणजे तुम्ही विचारायच्या आधी मी सांगून मोकळा होतो.